नगरची लोकसभा निवडणूक प्रत्येक दिवशी वेगळं वळण घेतीये. अगोदर अजित पवार यांच्यासोबत गेलेले आणि परत शरद पवार गटात आलेले nilesh lanke यांनी नगर इथून उमेदवारी अर्ज भरला आणि विविध चर्चांना सुरुवात झाली. आता nilesh lanke खरोखरच sujay vikhe patil यांना हरवू शकतात का, या संदर्भातही अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. पण आताच जर वातावरण पाहिलं तर निश्चितच sujay vikhe पिछाडीवर पडताना दिसायला लागले आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. आता sujay vikhe patil यांना राजकीय घराण्याचा मोठा वारसा लाभलेला आहे. भारतीय जनता पक्षासारखा मोठा पक्ष, पाठीशी असलेली कार्यकर्त्यांची फेऱ्या, मॅनपॉवर आहे. एकंदरीत सगळ्या गोष्टी असूनही त्यांच्याबद्दल नकारात्मक वातावरण का तयार होतंय याचा मागोवा घेतल्यास आपल्याला काही मुद्दे सापडतात. त्यातला पहिला मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागतो तो म्हणजे काही वर्षात sujay vikhe यांनी कोणतीही ठोस भूमिका घेऊन शहराच्या विकासासाठी मोठा प्रकल्प आणलेला दिसून आलेला नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे संसदेत शहराच्या आणि मतदारसंघाच्या प्रश्नासाठी त्यांनी एखादा मुद्दा लावून धरून तडीस नेला याबद्दल आपली भूमिका मांडली असे फारसे दिसून आलेले नाही. काल परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला, कोरोना काळात फोन न उचलल्यामुळे आपल्या आप्तेष्टांचा प्राण गमवावा लागला असं म्हणत आपला आक्रोश व्यक्त करणारा माणूस सगळ्यांनी पाहिला. त्यामुळे इथली स्थिती निश्चितच वेगळी होणार आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे संघटन. संघटन हे आहे मजबूतीकरण करण्यात sujay vikhe यांना अपयश आल्याचंही बोलल्या जाते, कारण या मतदारसंघात विखे घराण्याचं वर्चस्व होतं. त्यांनी संघटनात्मक दर्जा कायम मजबूत ठेवला, मात्र विखे पाटील यांच्या कार्यकाळात हे संघटन कुठेतरी डळमळीत व्हायला लागलं. कार्यकर्त्यांशी डायरेक्ट कनेक्ट नसल्यामुळे जी लोकसभेची एक संरचना असते, मतदारांची जी एक संरचना असते तीच पक्की झालेली नाही असं बोलल्या जात आहे. यातला पुढचा मुद्दा असा सांगता येईल की मतदारांना नेहमीच गृहीत धरण्याचं काम sujay vikhe patil यांनी केलंय का असा प्रश्न निर्माण होतो. कारण कधी कोणाचं काही काम पडलं तर त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला गेला नसेल, कोरोनाच्या काळात फारसं रस्त्यावर उतरून लोकांची मदत केली नसेल. एकंदरीत विखे घराणे आणि पक्ष बदलण्याची भूमिका पाहता ते नेहमीच जनतेला, मतदारांना गृहीत धरतात. हे लोक आपल्याशिवाय दुसरी भूमिका घेऊन शकत नाही या गैरसमजात राहतात आणि आजमुळे यंदा मतदार त्यांना प्रत्युत्तर देत असल्याची चर्चा सुरू आहे. याच भावनेचा कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. यातला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला पुन्हा एक लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे लंकेसारख्या उमेदवार पुढे असताना ज्या चुका टाळायला हव्या होत्या त्या चुका दिसून येतात. म्हणजे इंग्रजी बोलणं हा मुद्दा होऊ शकतो का याचा विचार न करता लंकेंना कमी लेखण्याचा प्रयत्न झाला, पण तोच मुद्दा त्यांच्या मुळाशी आला असल्याचं बोललं जातंय. त्यासाठी कोणता मुद्दा कोणत्या गावातल्या लोकांना पटेल हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. अर्थात त्यासाठी संपर्कात राहणं, सातत्याने भेटणं अपेक्षित आहे. लंके सर्वसामान्यातला माणूस, सर्वसामान्यातल्या माणसाला जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर सर्वसामान्य माणसाच्या भाषेत उत्तर द्यावं. मात्र इथे उत्तर देण्याची शैली चुकीची असेल तर ती गोष्ट सर्वसामान्याच्या मनाला भिडणारी नाही, किंबहुना जनतेला दूर नेणारी कदाचित. याच कारणामुळे त्यांना निवडणूक अवघड जाऊ शकते असं बोलल्या जातंय. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.